संत सोपानकाका महाराजांचं प्रस्थान होत आहे आणि त्याच वेळेस संत सोपानकाका महाराजांच्या बरोबर संत सोपानकाका महाराज विठ्ठलाच्या दर्शनासाठी पंढरीच्या वारीला चाललेले आहेत आणि त्याच्याबरोबरच संत सोपानकाका सहकारी बँक याला नव्याने रिझर्व्ह बँकेकडून बँक ऑन व्हील्स या संकल्पनेला परवानगी मिळाली आणि संपूर्ण शाखाच बँकेची ही पालखीबरोबर वारीबरोबर जाते आणि या संकल्पनेचं उद्घाटन आज ज्ञानेश्वर महाराज देवस्थानचे प्रमुख विश्वस्त आदरणीय देखणे साहेब, त्याचप्रमाणे सोपानकाका देवस्थानचे प्रमुख विश्वस्त आदरणीय ॲडव्होकेट गोसावी साहेब, त्याचप्रमाणे सर्व श्रीकांत महाराज असतील, गोसावी महाराज, आदरणीय दादासाहेब वर्तक, हे सर्व मंडळी, त्याचप्रमाणे मुक्ताई देवस्थानचे प्रमुख सुद्धा आज या उद्घाटन प्रसंगी उपस्थित होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यागाची, आनंदाची, भावनेची आणि त्याच ठिकाणी संपूर्ण श्रद्धेची भावना असणाऱ्या या यात्रेमध्ये सोपानकाका सहकारी बँक ही बँक ऑन व्हीलची संकल्पना राबवते आणि आज सोपानकाकांच्या बरोबर माऊलींचं दर्शन घेऊन ही बँक ऑन व्हील्स आज पंढरीकडे त्या ठिकाणी चाललेली आहे. आम्हाला सर्वांनाच बँकेच्या सर्व माझे बँकेचे चेअरमन आदरणीय रमणीक कोठारी असतील, उपाध्यक्ष ढमढेरे साहेब, सर्व संचालक मंडळ, बोर्ड ऑफ मॅनेजमेंटचे सर्व मंडळी, सगळ्यांच्याच वतीने खूप खूप यात्रेकरूंना शुभेच्छा.
ही वारी, ही जी बँक ऑन व्हील आहे ती फक्त वारीपुरती आहे का कंटिन्यू चालू असणार आहे?
बँक ऑन व्हील ही संकल्पना जी आहे ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी बँकिंग नाहीये त्या त्या गावांमध्ये बँकेची उपलब्धता व्हावी, तिथे लोन्स असतील, कर्ज, सर्व प्रकारची कर्ज असतील, डिपॉझिट्स असतील, बँक अकाउंट ओपनिंग असेल, हे प्रत्येकाच्या दारापर्यंत यावी ही संकल्पना घेऊन सोपानकाका बँक आलेली आहे. सोपानकाका बँकेच्या आता 20 शाखा आहेत. या शाखेच्या कार्यक्षेत्रात ज्या ज्या गावांमध्ये त्या ठिकाणी ब्रांच नाहीये त्या त्या गावांमध्ये आठवड्याचा एक दिवस ही बँक त्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी बँकेची सुविधा ही सर्वसामान्य नागरिकांना उपलब्ध करून देणार आहे.